नमस्कार, हाय. खूपच उशीर झाला, आत्ताशी सुट्टी झाली माझी. हे चाललं होतं गवार आमची तोडायची, तर आत्ता झाली गवार तोडून. अर्धी अर्धी कणसं खाल्ली का काय बाजरीची तर, बाई बाई बाई. हे बघा बाजरी कसं काय अर्धी अर्धी कणसं खाल्ली पाखरांनी. किती पाखरं बसते ती या, सगळी बाजरी खाता आणली बाया. कसं काय कोणाष्ट. माणसं म्हणते ती त्यांचा पण वाटा असू द्या, पण आमच्या वाटणीला सुद्धा ठेवलं नाही त्यांनी. काय अर्ध्याच्या वरच कणसं आणले ती सगळे. आणि तर कोथिंबीर न्यायला आली ती मावशींना, आणि मला घरी पण न्यायची कोथिंबीर, त्याच्यामुळं आली इकडं कोथिंबीर न्यायलाच. पोरींना आणलं संग. अरे ग, कंटाळा खूपच आलाय, खूपच कंटाळा आला. आणि त्याच्यात म्हणलं आता थोडंसं हे करावं, कोथिंबीर घेऊन जावं घरी, भाजीला पण होईल आणि मावशींना पण द्यायची. पण कोथिंबीर अशी झाली बघा, थोडीशी अशी तरकटल्यासारखी झाली. इकडं तर काय काढायसारखीच राहिली नाही, उद्या इकडूनच काढावं लागेल थोडीशी. ऊन आहे काय होतंय माहिती आहे का, असं हे पडतंय, काय म्हणतात त्याला, सकाळचं दयवार पडतंय आणि दयवार पडल्यानंतर हे झालं का नाही, काय म्हणतात, ऊन पडलं ना आणि ते दयवार सकाळचं पानावर राहिलं ना, परत हो का अशी होती काय कळेनाच त्याचं. जेवढी सावली आहे तेवढी चांगली आहे, बाकीचे खराब झाले सगळे. आणि मुख्य म्हणजे ना मला सर्दी आली, <laughs> पोरांना आली त्याच्यामुळं मला पण आली त्यांच्या नादाने. कसं काय कोणाष्ट, तुमच्यामुळं मला सर्दी आली का नाही बाया ग. किती छान वाटतंय पोरांना मोकळ्या रानात खेळायला. पण आमच्या इकडं बिबट्याची भीती सुटली, तिकडं तर भरपूर, त्याच्यामुळं म्हणलं पटकीने जावं. ए चला पुरींनो. गवत खूप वाढलंय इथं, मोकळं झालंय त्या वावरात. आता गवारीचं आज झालं. ही कोथिंबीर पण खूप छान आली आहे बरं का, अजिबात तरकटली नाही काय नाही. आणि त्याच्यात गवत हो का किती झालं या, किती गवत झालंय त्याच्यामध्ये. काढायचंय गवत. फोटो काढला म्हणजे पुढं थंबनेलला लावता येतोय ना, त्याच्यामुळे फोटो काढून घेते कोथिंबीरीचा, म्हणून घेतला. इकडं पण लहानगी कोथिंबीर आम्ही त्या दिवशी नाही का गवत काढताना लाईव्ह घेतलं होतं, ते ह्या कोथिंबीरमध्ये घेतलं होतं.
आणि इकडं मका आहे. हे बघा, इतकं भारी वातावरण वाटतं ना, लय भारी वाटतं इकडे यायला. पण येणं होत नाही कामाने ह्यानी सारखं. मला रानात घरचं पण काम भरपूर असतं, पोरं लहान आहे ती, त्याच्यामुळं नाही एवढं फिरकायचं होत. आणि महत्त्वाचं म्हणजे रानासारखं काम असतं ते येणं होतं आहे बरं का. पण एका दिवशी जर घरी असलं ना तर घरचंच पुरवतं दिवसभर, नको घरचंच पुरवतं आहे दिवसभर. त्याच्यामुळं म्हटलं मग आता थोडंसं काय कोथिंबीर बी आणायची होती, येडा बी टाकून यावं म्हणलं. आणि व्हिडिओ काढला नाही, व्हिडिओ काढावं म्हणलं. हे बघा आमचं माळ राणीकडलं. ए लात मारायला काय ती. हे आमचा घास आहे, आपलंच आहे घास आहे. हो पूर्ण ती गाय मार ना पसनाट. मलाच भीती वाटते. इथं देशी गाय बांधली, ती मारली बिरली म्हणजे काय करायचं. तिची शिंग कसली आहे ती बाई, बेवाटायसारखी शिंग आहे ती त्याची. हा व्हिडिओ काढायचा झाला एकदाचा, खूप असं राहिलं होतं माझ्या लक्षात राहिल्यासारखं, काढला नाही काढला नाही, ते काढला एकदाचा. हे तर बघा आमची गवारी दाखवली, तोडली सगळी आज, सगळे झाले 2 दिवस झालं तोडतोय गवारी. हे बघा खाली सगळी गवारी एवढी सगळी आहे. आणि ह्या होत्या तोडायला आज गवार. <laughs> तुमच्याकडे येईल व्हिडिओ संध्याकाळी बघा, सकाळी येईल सकाळ. आता टाकला म्हणजे सकाळपर्यंत पोहोचत, नेटवर्क इश्यूमुळे येत नाही लवकर. ह्या पण होत्या गवार तोडा, अजून 2 बायका होत्या. म्हणजे उरकत नाही, बायका असल्याशिवाय उरकत नाही गवार तोडायला. हे कसं असं कसलं चिंगूस काम असतं, त्याच्यामुळे चेंगाट, <laughs> त्याच्यामुळे उरकत नाही तोडायला गवार. तेव्हा आता आहे चांगलं, बायका होत्या, अजून एखादी पाहिजे होती पण नाही भेटली. पण आल्या भाभी दुपारनंतर झालं मग तोडून. चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओत. उद्या काय नाही एवढं काम, उद्या गवत काढायला तर लाईव्ह पण होईल, लाईव्ह पण होईल आणि सगळंच होईल. चला बाय बाय, सी you, भेटूया उद्याच्या व्हिडिओत.